Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देण्याची धमकी, बॉम्बशोधक पथकाकडून तपासणी. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल आज सकाळी नऊ वाजता प्राप्त झाला. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केला असून दोन बॉम्बशोधक पथकाद्वारे संपूर्ण सहा मजली जिल्हाधिकारी कार्यालयाची तपासणी केली आहे. मेल नेमकं कुठून आला आहे याबाबत सायबर सेलकडून तपास सुरू झाला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली.
आज सकाळी साधारणतः सव्वा नऊच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांना एक मेल प्राप्त झाला आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की एक बॉम्बनी ही इमारत जी आहे ती उडवून देण्यात येईल म्हणून. तत्काळ अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाकडे जे एक बॉम्ब डिटेक्शन स्क्वॉड आहेत, असे दोन स्क्वॉडच्या मदतीनं पूर्ण जे कार्यालय आहे, सहा मजली कार्यालय आहे, बेसमेंट आहे, पार्किंग आहे, सर्व परिसर जो आहे तर तो जो तपासून झालेला आहे आणि जो मेल आहे तर तो कुठून आलेला आहे नेमका त्याचा त-, जो काही तपास आहे तर तो आपण सायबर सेलकडनं आपण करत आहोत.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.